नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. IICT NFDS कॅम्पसच्या उद्घाटन प्रसंगी माननीय केंद्रीय मंत्री अश्विनीजी वैष्णव यांनी काय माहिती सांगितली ते ऐकूया.
में जो क्रिएटिव इंडस्ट्री है, क्रिएटर्स इकोनॉमी है, उसमें एक नया आयाम आज जुड़ा है। IICT का कैंपस मुंबई में आज आरंभ हुआ है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने मुंबई, जो कि एंटरटेनमेंट कैपिटल है, जो क्रिएटिव इकोनॉमी का एक बहुत बड़ा हब है, ग्लोबल हब है, यहाँ पर IICT के लिए 400 करोड़ रुपीस की लागत से नया कैंपस, नया एक इंस्टीट्यूशन बनाने का जो निर्णय लिया, आज उसका फर्स्ट चैप्टर ओपन हुआ NFDC की इस बिल्डिंग में।
राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाणारी महत्त्वाची विधेयके पावसाळी अधिवेशनात मंजूर. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माध्यमांना माहिती.
बाकी मग विनियोजन विधेयक आपल्याला माहिती आहे, त्यामध्येही आपण जी काही चेंज करायचं केलं. एक अजून महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक, म्हणजे मकोकामध्ये आता नार्कोटिक्सचाही समावेश करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे, त्याचंही विधेयक आज आपण या ठिकाणी मंजूर केलं आहे. प्रादेशिक नियोजन व नगररचना विधेयक जे आपल्याला आपल्या शहरांमध्ये काम करण्याकरता केंद्र सरकारचे ज्याच्या माध्यमातून पैसे मिळू शकतील अशा प्रकारचं एक हे चांगलं विधेयक याला देखील या ठिकाणी मान्य करण्यात आलं.
भारताची मनोरंजन राजधानी असलेल्या मुंबईत IICT NFDS कॅम्पसच्या उद्घाटन प्रसंगी वेव्ज आउटकम रिपोर्टचे प्रकाशन माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडले. ड्रग्ज रॅकेट प्रकरणी एखादा पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांना निलंबन न करता थेट सेवेतून बडतर्फ करण्यात येईल. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे स्पष्ट निर्देश.
आपण एक निर्णय घेतला होता की जे पोलीस अशा प्रकरणामध्ये आढळतील त्यांना सस्पेंड नाही तर त्यांना बडतर्फ करायचं. 13 पोलिसांना आपण आतापर्यंत बडतर्फ केलेलं आहे आणि कुठल्याही स्तरातला असो, तो अधिकारी असो की अंमलदार असो, जो ड्रग्सच्या केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली आहे असा पुरावा असेल त्याला या ठिकाणी सस्पेंड नाही केलं जाणार, त्याला बडतर्फच केलं जाईल.
लाडकी बहिणीबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत काय म्हटले ते ऐकूया.
सगळ्यांनी योजनांवर बोलताना, सरकारवर बोलताना, सरकारमधल्या खात्यांवर बोलताना विचारपूर्वकच बोललं पाहिजे, कारण सरकारचं बजेट पूर्ण मंत्रिमंडळ मान्य करतं, त्यानंतर विधानसभा मान्य करते. या सगळ्या प्रक्रियेत आपण सगळे असतो. त्यामुळे ज्या गोष्टीला आपण मान्यता दिली आहे त्या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उचलणे योग्य नसतं.
आता बातमी संघटनात्मक बैठकीची. माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाडा विभागातील जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि जिल्हा मोर्चाचे अध्यक्ष यांची विभागीय सखोल आढावा बैठक भाजप प्रदेश कार्यालय येथे संपन्न झाली. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामातील महान क्रांतिकारक मंगल पांडेजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी नमन. स्वातंत्र्याच्या लढ्यातील त्यांचे योगदान सदैव प्रेरणा देत राहतील. आपल्याला एक प्रांजळ आव्हान. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वाढदिवशी होर्डिंग, बॅनर, पोस्टर लावू नये, वृत्तपत्र किंवा टीव्हीवरील जाहिराती देऊ नये. त्याऐवजी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आपले योगदान द्या. सेवा, मदत आणि समाजहिताची भावना जोपासा. उत्सव नव्हे तर उत्तरदायित्व पार पाडा. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.